अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बनण्यात आला, त्याचं स्टेटस काय आहे आणि इंदू मिलचं जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बसवणार आहे त्याचं काय स्टेटस?
अरबी समुद्रातला जो पुतळा आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण हायकोर्टमध्ये केस जिंकलो होतो. केस पुन्हा सुप्रीम कोर्टमध्ये गेली. मध्यंतरी सुप्रीम कोर्टने ती पुन्हा हायकोर्टला पाठवलेली आहे काही मुद्द्यांवर. तर आता हायकोर्टला आम्ही विनंती केली आहे की लवकर हायकोर्टाने ती केस निकाली काढावी आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये पुढाकार होईल. इंदू मिलचा जो पुतळा आहे त्याचं काम आता सुतार साहेबांकडे चाललेलं आहे. त्याच्यामध्ये मध्यंतरी काही मतमतांतर होती म्हणून एक टीम देखील या ठिकाणी येऊन गेली, त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या सगळ्या सूचनांचा अंतर्भाव करून एक उत्तम पुतळा त्या ठिकाणी तयार होईल.
यावेळेस 6 डिसेंबरला आम्ही अनिल यांच्याशी बोललो होतो, त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शूज जो आहे तो तिथे यावेळेस इंदू मिलच्या इथं आणला जाणार आहे या 6 डिसेंबरला. तर त्यानिमित्तानं आणखीन म्हणजे किती कालावधी लागू शकतो त्यासाठी?
नाही, मला असं वाटतं की आता त्यांच्याशी चर्चा करूनच हे सांगता येईल, कारण शेवटी आपल्याला तर लवकरात लवकर तो पाहिजे आहे. पण अशा प्रकारचा एक जो पुतळा आहे की जो पुढचे शेकडो वर्ष एक प्रेरणा देणारा, आणि इंदू मिलचं स्थान हे अतिशय आयकॉनिक स्थान आहे, अतिशय मोठं श्रद्धास्थान आहे. त्यामुळे तिथे जो काही पुतळा लागेल तो अतिशय उत्तम असला पाहिजे, प्रेरणादायी असला पाहिजे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाला साजेसा असला पाहिजे. या निमित्ताने त्यांना जो वेळ लागेल तो वेळ आपण दिला पाहिजे.